रमजान ईदच्या दिवशी मुस्लिम बांधव एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण करतात, ज्याला सलाद अल ईद असेही म्हणतात. ही नमाज ईदगाह किंवा मशिदीत अदा केली जाते आणि ती रमजान महिन्याच्या उपवासाची सांगता दर्शवते. ईद उल फितर हा रमजान महिन्याच्या शेवटी येणारा एक धार्मिक सण आहे, जो उपवासाची म्हणजे रोजाची समाप्ती दर्शवतो. नमाज पठण करण्यापूर्वी मुस्लिम बांधव दानधर्म करतात आणि गरजू लोकांना मदत करतात. रमजान महिन्याच्या उपवासाचा आणि प्रार्थनेचा अर्थ पूर्ण करण्यासाठी ईद उल फितरचे विशेष महत्त्व आहे. सोलापूर शहरात होटगी रोड ईदगाह येथे हजारो मुस्लिम बांधव एकत्र येऊन रमजान ईदची नमाज पठण केली. त्या ठिकाणी सोलापूर शहर काझी सय्यद मुफ्ती अमजद अली निझामी यांनी नमाज नंतर दुवा केली. त्यामध्ये देशाच्या उन्नतीसाठी, देशात शांततेच्या संदेशासाठी देखील दुवा करण्यात आली. ईदची नमाज नंतर अनेक मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिळून गळा भेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या.